नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक बंधू भगिनींनो, आपण इयत्ता बारावी किंवा दहावी बोर्ड परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म बोर्डच्या वेबसाईटवरती भरत असाल आणि बरंचसं काम त्यामध्ये कंप्लीट झालेलं आहे. तरी देखील काही शिक्षक बंधू भगिनींना जे काही प्रॉब्लेम येत आहेत ह्या ऑनलाईन प्रोसेसमध्ये, तर त्यामध्ये कमेंटमध्ये काही प्रश्न विचारण्यात आले होते. त्या संदर्भात आज आपण पुन्हा एकदा ह्या फॉर्मच्या रिलेटेड जे काही समस्या आहेत किंवा जे प्रश्न तुमच्या निर्माण झाले असतील ते सगळे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण करूयात. तर चला, सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की बोर्डच्या वेबसाईटवरती आपल्याला लॉग इन करावं लागतं. बोर्डची वेबसाईट आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, Maha H S S C board dot in यावरती क्लिक करा. त्यानंतर पहिली वेबसाईट आपल्याला ह्या ठिकाणी दिसते, त्यावरती क्लिक करायचं. बोर्ड वेबसाईट आपल्यासमोर ओपन होऊन जाते. थोडंसं खाली आपण आलो की इन्स्टिट्यूट लॉग इन आहे, त्यावरती क्लिक करा. इन्स्टिट्यूट लॉग इनमध्ये एच एस सी दहावीसाठी आहे आणि एच एस सी बारावीसाठी, एस एस सी दहावी, एच एस सी बारावी. तर आपण बारावीच्या संदर्भात जी प्रोसेस करतोय सेम तशीच दहावीच्या संदर्भात देखील तुम्हाला करता येते. मी यावरती क्लिक करून लॉग इन होणार आहे. तुम्ही देखील तुमचा लॉग इन I D टाकायचा, पासवर्ड टाकायचा, लॉग इन करायचं. तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये जाल. लॉग इनमध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे साईटला काही ऑप्शन्स आहेत, त्या ऑप्शनचा आपल्याला वापर करावा करून फॉर्म आणि बाकीची सगळी माहिती इथून आपल्याला भरता येते. ते इथे जनरल माहिती आपल्याला समोर ओपन होते. पहा, टोटल आपण किती फॉर्म भरले, त्याच्यात ड्राफ्टमध्ये किती आहेत, चलन किती जणांचं भरलेलं आहे, डिलीट किती केलेले आहेत. डिलीट झालेले फॉर्मचा काही विषय नाही, तुम्ही तो विचारात घेऊ नका, तो तिथंच राहू द्या, त्याचा काही प्रश्न नाही. एक फॉर्म पहा माझ्याकडून डिलीट झाला आहे, तर मी दोनशे त्रेपन्न भरले होते, एक त्याच्यातला मायनस झाला आणि आता आपल्याकडे ड्राफ्टमध्ये एवढेच आहेत, एक तर आपण डिलीट केलेलं आहे, त्यामुळे याचा काही प्रश्न येत नाही, याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. इथून आपले टोटल आकडे जुळतात की पहा आपण एवढेच फॉर्म आता बोर्डाकडे पाठवू शकतोय, डिलीट केलेले एक पाठवणार नाहीत म्हणून ते आकडे जुळणार आहे. यानंतर तुम्हाला जर प्रिलिस्ट जनरेट केल्यानंतर काही करेक्शन आहेत असं लक्षात आलं तर ते करेक्शन करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे ॲप्लिकेशनच्या टॅबमध्ये आणि ॲप्लिकेशनच्या टॅबमधून तुम्ही जाणार आहात मॅनेज एक्झाम ॲप्लिकेशनला, यावरती क्लिक करा. आपण जिथून फॉर्म भरत होतो त्या पेजवरती आपण लॉग इन झालेलो आहोत. त्यामध्ये नवीन फॉर्म भरायला न्यू ॲप्लिकेशन घेतो. त्यानंतर चलन जनरेट केल्यानंतर तुमचे चलन, जेवढे तुम्ही चलन जनरेट कराल तेवढे सगळे चलन तुमचे या ठिकाणी दिसतील.
त्यानंतर डाउनलोड ब्लँक ॲप्लिकेशन जे आपण मुलांना देतो ते ब्लँक फॉर्म आहेत आणि प्रीलिस्ट इथून जनरेट केलेली असणार तुम्ही डाउनलोड करून. तर त्याच्यातलं करेक्शन जेव्हा येतं तेव्हा आपल्याला कळतं की कोणत्या विद्यार्थ्याच्या बाबतीत करेक्शन आहे. मग त्या विद्यार्थ्याचं तुम्ही सरळ नाव पाहून शोधू शकता. त्याचं इथं सर्चमध्ये नाव टाकलं तरी तो विद्यार्थी तुम्हाला भेटेल, किंवा आपण ॲप्लिकेशन नंबर दिलेले आहेत त्या नंबरनुसारही तुम्हाला त्याचं माहिती शोधता येईल. पण पहा या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण फॉर्म भरले तसे सिरियलमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन नंबर दिसत नाही. तुम्ही यावरती जर क्लिक केलं तर सगळे ॲप्लिकेशनचे फॉर्म आपले सिरियली होऊन जातात पहा. तर ही एक तुम्हाला या ठिकाणी मदत होते. सिरियली ॲप्लिकेशननुसार तुम्ही नंतर मग फॉर्म चेक करू शकता, या ठिकाणावरून नेक्स्ट पेजला जाऊ शकताय. तर सगळे फॉर्म तुमचे सिरियली झालेले आहेत. म्हणजे यामुळे तुम्हाला बरंच काम करायला सोपं जातं. की त्यासाठी ह्या ॲप्लिकेशन नंबरवरती क्लिक करायचं. तर सपोज मला पन्नास नंबरच्या विद्यार्थ्याचा फॉर्म चेंज करायचा आहे, तर मी डायरेक्ट झिरो झिरो पन्नास या ठिकाणी जरी टाकलं तरी मला तो फॉर्म डायरेक्ट समोरील त्या विद्यार्थ्याची मला माहिती चेंज करता येईल. सर्चमध्ये तुम्ही ते करू शकताय. ॲप्लिकेशन सिरियल नंबर टाकून सर्च करू शकता, किंवा त्या विद्यार्थ्याचं नाव जरी तुम्ही इथं टाईप केलं तरी त्या नावानेही तो तुम्हाला विद्यार्थी शोधून देईल. तर तुम्ही कोणते, आता माझ्याकडे दोनशे बावन्न फॉर्म आहे, तर मी कोणत्याही नंबरचा फॉर्म या ठिकाणी सर्च करून तो एडिट करू शकतो. समजा मला एकशे पंच्याहत्तर नंबरचा करायचा आहे, झिरो एकशे पंच्याहत्तर, तर मी अशा पद्धतीने जर टाईप केलं तर मला एकशे पंच्याहत्तर नंबरचा विद्यार्थी समोर दिसेल. त्या विद्यार्थ्याची माहिती मला एडिट करायची आहे, तर मी त्याला ह्या ठिकाणी पहा खाली नेव्हिगेशनचा बार आहे इथंच, तर त्याच्यावरती कर्सर न्यायचा, लेफ्ट क्लिक जे आपलं आहे ते प्रेस करून ठेवायचं आणि अशा पद्धतीने हा नेव्हिगेशनचा बार ह्या उजव्या साईडला ओढत आणायचा की मग हे आपले ऑप्शन ह्या साईडला जे गेलेले आहेत ते आपल्याला दिसतात. आणि इथे ॲक्शन बटन आहे बा, ॲक्शन, तिथं एक ॲरो दिसतो, जो आपण फॉर्म भरला त्या विद्यार्थ्याचा तो डाउनलोड करून घेता येतो पी डी एफमध्ये. आणि त्याच्या बाजूलाच असं एक पेनचं साईन आहे, त्याच्यावरती आपण जर कर्सर नेला तर तिथं ऑप्शन दाखवते एडिट. तर ह्या ठिकाणी फॉर्म तुम्हाला एडिट करायचा असतो, याच्यावरती क्लिक करून इथं क्लिक केलं की त्या विद्यार्थ्याचा भरलेला संपूर्ण फॉर्म पुन्हा आपल्यासमोर ओपन होऊन जाईल. जेव्हा हा फॉर्म ओपन होईल तेव्हा आपण भरलेली सर्व माहिती त्याची ह्या ठिकाणी दिसून येईल. मग ज्या घटकात तुम्हाला चेंजेस करायचे आहेत तो चेंजेस तुम्ही त्या विद्यार्थ्याच्या बाबतीतला करू शकता. तर अतिशय सोपी प्रोसेस आहे. जिथं तुमचं स्पेलिंग मिस्टेक वाटत असेल, एखाद्या घटकामध्ये चूक झाली असं वाटत असेल तर तुम्ही ती चूक ह्या ठिकाणावरून क्लिअर करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म क्लिअर करायचा आणि नंतर पुन्हा तो अपडेटवरती क्लिक करायचं. अन्यथा तुम्ही म्हणाल की आम्ही चेंजेस केला तर तो चेंज झाला असेल, तर तसं चेंज होणार नाही. अपडेटवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि मग तुमच्यासमोर एक डायलॉग बॉक्स ओपन होतो रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुलीचा, तेव्हा तुमचा फॉर्म हा अपडेट झालेला आहे. मी आता वरती जाऊन पाहिलं तर या ठिकाणी पिनकोड नंबर डबल झाला होता, मी तो एक पिनकोड नंबर काढून टाकलेला आहे ॲड्रेसमधून. तर अशा प्रकारे तुम्हाला हे फॉर्म अपडेट करता येतात आणि अपडेटचं अपडेट देखील ह्या ठिकाणी झालेलं आहे. तर मला वाटतंय विद्यार्थ्यांच्या बाबतीतले हे जे करेक्शन आहेत, तुम्ही कशाचेही करेक्शन जे असतील ते तुम्ही या ठिकाणावरून करून घेऊ शकताय. मला वाटतं आता करेक्शनचे तुमचा कोणताही प्रश्न ह्या ठिकाणी राहिला नसेल असं गृहीत धरूयात. आजचा व्हिडिओ थांबूयात. यानंतर चलन जनरेट कसं करायचं, ते चलन कसं पाहायचं या संदर्भातला व्हिडिओ नेक्स्ट आपण अपलोड करणार आहोत, तो देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.